पैशांचा अक्षरशः महापूर झालेल्या महाराष्ट्राच्या निवडणुकीत आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना निवडून दिले. तुम्हाला माहित आहे का, त्यातले सत्त्याण्णव टक्के आमदार करोडपती आहेत. काहींकडे पाच पिढ्या बसून खातील इतकी संपत्ती आहे. पण नियमानुसार या आमदारांना शासनाचा पगार मिळतो. इतकंच नाही तर आमदारकी संपल्यानंतर पेन्शनचा लाभही दिला जातो. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आपल्या आमदारांना महिन्याला किती पगार मिळतो, मतदारसंघाची सेवा करण्यासाठी कोणते भत्ते मिळतात, आपल्या भविष्याचं काहीही हो पण आमदारांसाठी भविष्याचा निर्वाह उत्तम आहे. म्हणजे आमदारांना पेन्शन किती मिळते, कोणता मोर्चा नाही, साधं धरणं आंदोलनही नाही, पण आमदारांच्या पगारात वेळोवेळी वाढही होत असते. ती कशी, या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक नक्की करा. मित्रांनो सुरुवातीलाच सांगतो, काही आमदारांसाठी पेन्शन जगण्याचा आधार असू शकते, पगारही त्यांना आवश्यक असेल, पण अलीकडे आमदारांच्या संपत्तीचे कोट्यावधीचे आकडे पाहिले तर आमदार आणि पेन्शन या गोष्टीची कुणालाही गंमत वाटेल. मित्रांनो आमदारांच्या पगाराचं म्हणाल तर अगदी सात आठ वर्षांपूर्वी आमदारांना सगळे भत्ते मिळून फक्त पंच्याहत्तर हजार रुपये पगार होता. मंत्रालयातल्या सचिवाला लाखाने पगार आणि त्याच्या बॉसला फक्त पंच्याहत्तर हजार हे काही बरं दिसत नाही. आणि मतदारसंघात फिरायचं म्हणजे खर्च लागतो. चहापान करायचं झालं तरी पाच पन्नास हजार रुपये खर्च येतो. म्हणून आमदारांकडून एक मुखानं त्यांच्या पगारवाढीची मागणी करण्यात आली. त्यामुळं समिती नेमली गेली. राज्याचे मुख्य सचिव ते प्रधान सचिवांच्या बरोबरीनं आमदारांना पगार देण्याची शिफारस झाली. मंजुरीला आता दुसरीकडे कुठंच जायचं नव्हतं आणि विरोधातही कोणी जाणार नव्हतं, त्यामुळं साहजिकच त्याला मंजुरी मिळाली आणि दोन हजार सोळा मध्ये आमदारांचं वेतन दुप्पट झालं. त्यानंतर राज्यात सातवा वेतन आयोग लागू झाला, त्याचाही थेट फायदा आमदारांच्या वेतनाला झाला. मग आता आमदार, मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना महिन्याला किती पगार झालाय हे आपण पाहू. एखादी व्यक्ती सरकारी सेवेत दाखल झाली तर लगेचच त्याला जुन्या सहकार्या इतका पगार मिळत नाही. नियमाप्रमाणे हळूहळू पगारात वाढ होते, पण आमदारांना पहिल्या दिवसापासूनच ठरलेला पगार आणि भत्ता सुरू होतो. पेन्शनचं म्हणाल तर खाजगी नोकरदाराचं भवितव्य अधांतरीच आहे. जुन्या सरकारी कर्मचाऱ्यांनाही पूर्ण पेन्शन मिळवण्यासाठी वीस वर्षांची सेवा द्यावी लागते, पण तुम्ही एकदा जरी आमदार झाला की आयुष्यभराची पेन्शन सुरू होते.
अजून एक सांगतो, एखादा आमदार खासदार झाला तर तिकडचाही म्हणजे केंद्राचाही लाभ त्यांना मिळतो. अशा या आपल्या आमदारांना सध्या महागाई भत्त्यासह महिन्याला साधारणतः दोन लाख चाळीस हजारांच्या पुढं पगार मिळतो. इतकंच नाही तर अनेक भत्ते आणि सुविधाही आमदारांना दिल्या जातात. मग हे आमदार लोकांमध्ये निवडून आलेले विधानसभेचे आमदार असोत किंवा विधान परिषदेचे आमदार असोत, दोघांनाही सारखाच लाभ दिला जातो. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्र्यांचा पगार दोन लाख ऐंशी हजारांच्या पुढे जातो, तर राज्यमंत्र्याचा पगार दोन लाख साठ हजारांच्या आसपास असतो. मुख्यमंत्र्यांपासून साध्या आमदारांपर्यंत सगळ्यांनाच वेगवेगळे भत्ते दिले जातात. म्हणजे आमदारांना त्यांचा पीए ठेवण्यासाठी महिन्याला पंचवीस हजार रुपये दिले जातात. प्रवास किंवा चालकाच्या खर्चासाठी पंधरा हजार रुपयांचा भत्ता असतो. बैठका असतील तर प्रत्येक दिवसाला दोन हजार रुपयाचा स्वतंत्र भत्ता मिळतो. या सगळ्याशिवाय राज्यात वर्षाला बत्तीस वेळा तर देशात आठ वेळा विमानाचा मोफत प्रवास करता येतो. कुटुंबासह रेल्वेने मोफत प्रवास सुविधाही आहे. अशा इतरही अनेक सुविधा आणि सवलती आहेतच. या सगळ्या मोफत गोष्टींचा खर्च शेवटी शासनाच्या तिजोरीतूनच होतो, पण जनतेचे सेवक म्हणून त्यांच्यावर हा खर्च केला जातो. आता माजी आमदाराला पेन्शन किती मिळते हेही जाणून घेऊ. आपण आधीच म्हटलंय, काहींना खरंच पेन्शनची गरज असेलही, पण निवडणुकीत कोट्यावधी रुपयांचा चुराडा करणारे आणि पाच वर्षात दुप्पट तिपटीहून संपत्तीत वाढ होणाऱ्या आमदारांना पेन्शन मिळते हीच मुळात गमतीची गोष्ट आहे. एकदा आमदार होऊन निवृत्त झालं तरी महिन्याला पन्नास हजार रुपये पेन्शन लागू होते. प्रत्येक टर्मसाठी या पेन्शनमध्ये दोन हजारांनी वाढ होते. म्हणजे दोनदा आमदार राहिला असेल तर पन्नास अधिक दोन हजार म्हणजे त्या आमदाराला बावन्न हजार पेन्शन मिळते. मृत्यूनंतर वारसांना ही रक्कम दिली जाते. अशी पेन्शन सध्याच्या घडीला सुमारे आठशेच्या आसपास आमदारांना शासनाची ही पेन्शन सुरू आहे. आमदारांचं वेतन आणि पेन्शनवर वर्षाला दोनशे कोटींहून अधिकचा खर्च केला जातो. सध्याच्या घडीला पन्नास हजार ते एक लाखांपर्यंत अनेक माजी आमदारांना पेन्शन मिळते. मित्रांनो, आमदारांना मिळणारा पगार आणि पेन्शनवर सातत्याने चर्चा केली जाते, त्याला विरोधही होत असतो. निवडणुकीत होणाऱ्या कित्येक कोटींच्या खर्चाच्या तुलनेत आणि नंतर पाच वर्षात संपत्तीत होणारी वाढ लक्षात घेतली तर आमदारांना मिळणारा पगार क्षुल्लक आहे, पण आमदार हा पगार घेतात आणि पेन्शनवरचा हक्कही सोडत नाहीत.
ऐपत असणाऱ्यांनी गॅसवरची सबसिडी सोडून देण्याचं आवाहन काही वर्षांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं होतं. त्याला अनेक नागरिकांनी प्रतिसादही दिला होता. आमदार त्यांचं पेन्शन आणि पगाराचा लाभ सोडतील की नाही हे माहीत नाही, पण निवडणुकीत अनेकांनी वोट पे नोट ही योजना राबवली होती. बोटाला शाई लागण्यापूर्वी काही मतदारांनी हक्कानं या योजनेचा लाभ घेतला होता. त्यामुळं आमदारांनी तरी त्यांच्या हक्काचे पैसे का सोडायचे असा प्रश्न आहेच. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.